मुंबईच्या आझाद मैदानात सुरू असलेल्या Maratha आंदोलनाची 5 दिवसांनंतर काल सांगता झाली. मनोज जरांगे पाटलांनी आपलं उपोषण मागे घेतलंय, कारण राज्य सरकारने 5व्या दिवशी शिष्टमंडळ पाठवून जरांगेंच्या 8 पैकी 6 मागण्या मान्य करत Hyderabad Gazetteer आणि 58 लाख नोंदींशी संबंधित शासन निर्णय म्हणजेच GR जारी केला. यामुळे कुठेतरी मराठवाड्यातील 6 जिल्ह्यातील Maratha बांधवांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला असल्याचे चित्र आहे. पण आता मुख्य प्रश्न हा उपस्थित होतोय की Maratha समाजाला आता OBCतून आरक्षण मिळणार का? याच प्रश्नावर सर्वोच्च न्यायालयातील ज्येष्ठ विधिज्ञ Siddharth Shinde यांनी कायदेशीर भूमिका मांडली आहे. ते नेमकं काय म्हणालेत आणि खरंच आता मराठ्यांना OBCतून आरक्षण मिळणार का, याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याआधी चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काल राज्य शासनाने Hyderabad Gazetteer आणि 58 लाख नोंदींसंदर्भात शासन निर्णय जारी केल्यानंतर जरांगे पाटलांनी आपले उपोषण मागे घेतले. त्यामुळे मराठवाड्याच्या 6 जिल्ह्यातील Maratha बांधवांना आता कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. मात्र Maratha समाजाला आता OBCतून आरक्षण मिळणार का आणि जरांगे पाटलांची जी मुख्य मागणी होती ती पूर्ण झाली आहे का, असे अनेक प्रश्न आता उपोषणकर्त्यांपुढे, Maratha आणि इतर समाजापुढे आहेत. त्यावर आता सर्वोच्च न्यायालयातील ज्येष्ठ विधिज्ञ Siddharth Shinde यांनी कायदेशीर भूमिका मांडली आहे. तसेच त्रिसदस्यीय समितीकडून प्रमाणपत्र मिळाल्यास Maratha हे OBC मध्येच येतील असंही त्यांनी स्पष्ट केलंय. होय, राज्य सरकारने Hyderabad Gazetteer लागू केल्यानंतर मराठ्यांना जात प्रमाणपत्र मिळायला लागलं. जात पडताळणी झाली तर मग मराठ्यांना ज्या 3 कॅटेगरीज आहेत, कुणबी, Maratha कुणबी आणि कुणबी Maratha, याचं प्रमाणपत्र मिळेल. आणि या प्रमाणपत्रांची पडताळणी झाली तर ते OBC मध्येच येणार आहेत, त्यामुळे OBCचे सर्व फायदे मिळणार आहेत. Hyderabad Gazetteer GR प्रमाणे जी प्रमाणपत्र दिली जातील, ज्याची व्हॅलिडिटी होईल, त्यांना OBCच्या सुविधा मिळणारच आहे. सर्वोच्च न्यायालयातील वकील Siddharth Shinde यांनी Hyderabad Gazetteer, सातारा गॅझेटियर संदर्भात शासन निर्णय जारी करण्यात आल्यानंतर कायदेशीर स्तरावर याचं नेमकं विश्लेषण केलंय. तुम्हाला सांगते, Hyderabad Gazetteer संदर्भातील शासन आदेशात कार्यपद्धती निश्चित करण्याबाबत काही गोष्टी दिल्या आहेत. त्या म्हणजे Maratha बांधवांना Maratha कुणबी, कुणबी आणि कुणबी Maratha हे प्रमाणपत्र कसं दिलं जाईल. त्याचबरोबर Hyderabad Gazetteer मध्ये मराठवाड्याच्या 6 जिल्ह्यातील गरीब मराठे आहेत, जे अल्पभूधारक आहेत, त्यांच्यासाठी कार्यपद्धती ठरवण्यात आली आहे.
त्रिसदस्यीय समिती ही गाव पातळीवर असेल. तुमच्याकडे 1967च्या पूर्वीचे कागद असतील तर ते तुम्ही यात सादर करू शकता. जर कोणाकडे काहीच कागद नसतील तर समितीला ॲफिडेव्हिट द्यायचंय, त्यामध्ये आमचे पूर्वज 1967च्या आधीपासून इथले रहिवासी आहेत असा उल्लेख असेल, ज्यामुळे जात प्रमाणपत्र मिळेल. त्यानंतर जात पडताळणीची जी पद्धत आहे ती पुढे पार पडेल असं Siddharth Shinde यांनी एबीपी माझाशी बोलताना सांगितलंय. एवढाच नाही तर शासनाचा हा GR कोणीही उच्च न्यायालयात चॅलेंज करू शकतं असं देखील Siddharth Shinde म्हणाले. हा निर्णय असंवैधानिक आहे, भेदभाव करणार आहे, या ग्राउंडवर या GR ला चॅलेंज केलं जाऊ शकतं. हा शासन निर्णय खऱ्या अर्थाने कधी प्रमाणित होईल माहितीये? जेव्हा या निर्णयानुसार पहिले जात प्रमाणपत्र दिलं जाईल. पण हे महत्वाचं पाऊल आहे असंही Siddharth Shinde यांनी सांगितलंय. न्यायमूर्ती शिंदे समितीला 31 डिसेंबर पर्यंत वेळ देण्यात आलेला आहे, त्यामुळे आजपासून या प्रक्रियेला सुरुवात झाली. Maratha समाजाला कागदपत्र जुळवणं, नातेवाईकांची प्रमाणपत्रांची जुळवाजुळव करावी लागेल, त्यामध्ये चॅलेंजेस येतील, वैयक्तिक हरकती देखील घेतल्या जातील. त्यामुळे आजपासून कोणालाही प्रमाणपत्र मिळणार नसून आजपासून प्रमाणपत्राची प्रक्रिया सुरू होईल अशी विधिज्ञ माहिती शिंदे यांनी दिली आहे. शेवटी काय, मराठ्यांना OBCतून आरक्षण मिळणार का या प्रश्नाचं उत्तर सर्वोच्च न्यायालयातील ज्येष्ठ विधिज्ञ Siddharth Shinde यांनी स्पष्टरित्या दिलंय आणि अर्थातच त्यामुळे OBC समाज आता नाराज होईल. पण या निर्णयानुसार जात प्रमाणपत्र मिळाल्यास लाखो Maratha बांधव कुणबी प्रमाणपत्र घेऊन OBC मध्ये सहभागी होणार आहेत. दरम्यान OBC समाजावर अन्याय होत असल्याची भूमिका घेत आता मंत्री chhagan bhujbal यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार घातल्याचं वृत्त आहे. एवढाच नाही तर आता OBC समाजासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती गठीत केली जाणार असून आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय झाल्याचं समजतंय. Maratha आरक्षण संदर्भात शासन निर्णय काढल्यानंतर OBC समाज आक्रमक झाल्यामुळे शासनाने आता OBC समाजाची भूमिका लक्षात घेत पावलं उचलली आहेत, ज्यात OBC समाजासाठी देखील 6 सदस्यीय मंत्रिमंडळ उपसमितीची स्थापना करण्यात येते. एक लक्षात घ्या, एकीकडे Maratha समाज, दुसरीकडे OBC समाज, या दोघांमुळे सरकार तुर्तास कोंडीत सापडलंय एवढं नक्की. परिणामी सुरू असलेल्या या सर्व घडामोडी लक्षात घेता हैदराबाद गॅझेटियरमुळे मराठ्यांना खरंच OBCतून आरक्षण मिळेल का हे आपल्याला येत्या काळातच दिसेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.